नमस्कार. आमच्या वर्धेत 20 सप्टेंबरले मोदी साहेब येत आहे विश्वकर्मा योजनेचं उद्घाटन करासाठी. आता ऐन इलेक्शनचा टाइम पाहिला त्यानं बरोबर आणि सरकारी पैशामध्ये पक्षाचा प्रचार कसा करता येईल, ठीक आहे, ह्याच त्याच्या मागचा उद्देश आहे. सर्व महाराष्ट्रातील जवळपास 50,000 लोक वेगवेगळ्या ठिकाणून इथं सहभागी होणार आहे. मी त्या सभेसाठी इलिगली मुरमाच्या गाड्या ज्या आणल्या त्याचा विरोध केला, त्याच्यापाशी रॉयल्ट्या नव्हत्या तर मायावरच पोलीस केस दाखल केली, ठीक आहे. आणि आता मले एकदम सराईत गुन्हेगार आहे याच्या अशासारखे मले SDO वेगळ्या नोटीस पाठवून राहिले, SDPO वेगळ्या नोटीस पाठवून राहिले का तुम्ही जिल्हा सोडून जा, जसं काही मी 3-4 मर्डर केले किंवा मी खूप शांततेच्या नियमाचा भंग केला, तर मी ह्या नोटीस फोटीसले काही भेट नाही. आणि असे किती काही नोटीस आले तर मी जेलमध्ये जायला तयार आहे, त्याचा काही विषय नाही. म्हणजे लोकांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी याच्या अगोदर गांधी आणि नेहरू सारखे लोक जेलमध्ये गेले आहे, भगतसिंगासारखे लोक गेले आहे, त्याच्यामुळे ह्या काही मुद्दा नाही आहे. पण मोदी साहेब वर्धेत येणार आहे, तर वर्धेत आल्यावर मोदी साहेब हे खरंच आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलन का? सोयाबीनचे भाव पडलेले आहे, कापसाचे भाव पडलेले आहे, हमी भावात जाईन एवढ्याही किमतीत शेतकऱ्याचा माल चालला नाही, तर याले जबाबदार कोण आहे याचं उत्तर मोदी साहेब देईन का, हा माझ्या पहिला प्रश्न आहे. अग्निवीर सारख्या योजना आणल्या आणि आमच्या पोट्याले वयाच्या 23व्या वर्षी लग्नाच्या वयात बेरोजगार करून राहिले, याच्यावर मोदी साहेब वर्धेच्या सभेत बोलन का, का पुन्हा फोकणाड्या ताणून चालले जाईल, नाही का? ठीक आहे, इकडल्या तिकडल्या गपाड्या हाणाच्या, याच्यावर ताशेरे करायचे, ठीक आहे, नेहरूले दोष द्यायचा, पण तुम्ही वर्धेच्या सभेत आमचा शेतकरी आत्महत्या भाग म्हणून विदर्भ प्रसिद्ध आहे आणि त्या विदर्भात विशेषतः यवतमाळ आणि वर्धा हे जिल्हे त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे आत्महत्येसाठी, हा नॅशनल क्राईम ब्युरोचा अहवाल सांगते. सोबतच इथं 2009 मध्ये मनमोहन सिंग आले होते, तर डोरली गाव विकणे आहे, शेतकरी आत्महत्याचं प्रमाण प्रचंड वाढलं होतं, तर स्वतः पंतप्रधानांनी भेट दिली होती गावात. तर आमच्या इथे वर्धेला मोदी येऊन राहिले होते, ते 2014ला त्यानं त्याच ग्राउंडवर सभा घेतली होती. त्या ग्राउंडमध्ये त्यानं सांगितलं होतं का आम्ही शेतकऱ्याच्या मालाले 2.5 पट भाव देऊ, पण यायनं 2.5 पट तर सोडा, ठीक आहे, मालाचे भाव दुप्पट बी केले नाही. आणि त्याच्यानंतर ते मालाचे भाव दुप्पट केले नाही, ते तर 2.5 पटची विषय सोडा, फक्त 60, 65 आणि 70% 10 वर्षात यानं शेतकऱ्याच्या मालाची भाववाढ केली. याच्या व्यतिरिक्त मोदी साहेबांनी केली नाही. त्याच्याबाबतचा यूट्यूबवर मी व्हिडिओ टाकला आहे.
त्याच्यानंतर महाराष्ट्राचे प्लॅन जे गुजरातले नेले त्याच्यावर मोदी साहेब बोलन का? छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्या पडला आता, ज्याचं उद्घाटन स्वतः मोदी साहेबांनी केलं होतं, त्याला जबाबदार कोण आहे? आणि तुम्ही जे उद्घाटन करायला महाराष्ट्रात आले होते, अरबी समुद्रात 43 एकरात 650 कोटी रुपये खर्च करून आम्ही अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा उभा करू, त्याच्यातले 25 करोड रुपये खर्च झाले, ते कोण्या गोष्टीसाठी खर्च झाले याचं उत्तर आम्हाला द्यान का? आमच्या महाराष्ट्राची अस्मिता असणारा छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक, ठीक आहे, हे कधी उभं होईल याच्यावर तुम्ही आम्हाला बोलान का? त्याच्यानंतर आमच्या इथं, ठीक आहे, तुम्ही शहरातल्या लोकांसाठी घरकुल देता, त्याला 2,65,000 देता आणि खेड्यातल्या माणसाला 1,85,000 देता, असा दुजाभाव काऊन? ठीक आहे, त्या गिट्टीच्या रेतीच्या, ठीक आहे, त्या सयाक्याचे, ठीक आहे, म्हणजे सिमेंटच्या बॅगाचे दुकानं, सयाकायचे दुकानं, त्याला जे सिरिया लागते ते शहरात आहे. त्या खेड्यातल्या माणसाले गाडीत भरून न्या लागते, त्याला कार्टिंग लागते. उलट खेड्यातल्या माणसाले घर बांधण्यासाठी शहरापेक्षा जास्त खर्च येतो. मोदी साहेब, तुम्ही याच्यावर काही बोलान का? ठीक आहे, हे महत्वाचे मुद्दे आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, तुम्ही मार सांगता बेटी बचाव बेटी पढाव, तर मग आमच्या कुस्तीपटू यांनी काय गुन्हा केला होता? त्यांनी तर, ठीक आहे, तुमच्या पक्षाचा जो ब्रिजभूषण आहे, ठीक आहे, त्याच्यावर आरोप केले होते, तुम्ही त्याला साधं पक्षातून काढलं नाही, त्याच्या सोबत्याले पुन्हा कुस्ती ऑलिम्पिक असोसिएशनचा अध्यक्ष बनवलं आणि त्याच, ठीक आहे, खेळाडूनं या देशाले ऑलिम्पिक मेडल आणून दिलं असतं. पण तिथंही, ठीक आहे, त्या आमच्या कुस्तीपटूसोबत भेदभाव झाला, ठीक आहे, आणि केवळ 100 ग्रॅम वजन जास्त होतं म्हणून आमचं एक मेडल गेलं साहेब, त्याच्यावर काही बोलान का? मणिपूरमध्ये वारंवार अशांतता आहे, स्त्रियांची नग्न धिंड काढली जाते, त्याच्यावर बोलान का तुम्ही? का तुम्ही नुसते इकडल्या तिकडल्या फुकणाऱ्या ताणत राहाल? ठीक आहे, प्रत्येक सभेत आम्ही तुमच्याकडून आशा पाहत राहतो. तुम्ही 2 करोड रोजगार दरवर्षी भारतात निर्माण होईल असं बोलले होते, कुठं गेले ते 2 करोड रोजगार? याचं उत्तर तुम्ही आम्हाला वर्धेच्या सभेत द्यान का? हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्ही, ठीक आहे, घर घर नल हर घर जल, ठीक आहे, अशी एक योजना आणली होती. खरंच तुमचं 10 वर्ष सत्ता झाली, घर घर जल पोचलं काय? याचं उत्तर आम्हाला द्या. आत्ताच तुमच्या राज्यात गडचिरोलीमध्ये, ठीक आहे, आरोग्य सुविधा भेटली नाही, रस्ता नव्हता म्हणून खांद्यावर 2 लेकराले घेऊन गेला, पण लेकरं रस्त्यातच मृत्युमुखी पडले. ठीक आहे, म्हणजे इतकी दयनीय अवस्था या राज्यात आहे, महाराष्ट्रात, तर याले जबाबदार कोण याचं उत्तर तुम्ही द्यान का या वर्धेच्या सभेत? आणि ज्या महिला सन्मानानं जगायला पाहिजे त्याचा वारंवार अपमान होत केल्या जाते, वारंवार, ठीक आहे, त्या स्त्रियांना सन्मानाची वागणूक दिली जात नाही. तर मला हे म्हणायचं आहे का त्या स्त्रियांना सन्मान प्राप्त करून द्यान का? तुम्ही ऑलिम्पिक मेडल विजेता प्लेयरला सन्मान प्राप्त करून देऊ शकले नाही तर तुम्ही पंतप्रधान म्हणून आम्ही कसं तुम्हाला ॲक्सेप्ट करावं, हा आमचा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही लोकांच्या जेन्युअन मुद्द्यावर बोलायला पाहिजे. आमचे चण्याचे भाव, कापसाचे भाव, कांद्याचे भाव, दुधाचे भाव, ठीक आहे, आणि तुम्ही जे खताचे भाव वाढवले, ठीक आहे, ते खताचे भाव कमी कराल का? औषधावर, फवाऱ्याच्या औषधावर 18% GST आहे, खतावर 5% GST आहे, त्याच्यावर मोदी साहेब बोलान का? ठीक आहे, खेड्यातले रस्ते तसेच पडले आहे, तर त्याच्यासाठी फंड उपलब्ध करून द्यान का आमच्या लोकायले? असे अनेक मुद्दे आहे जे तुम्ही या सभेत बोलायला पाहिजे अशी, ठीक आहे, आमची तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे. आम्हाला असं वाटते का तुम्ही ज्या काही गोष्टी आम्हाला सांगितल्या 2014ले 19ले जे स्वप्न दाखवले, तुम्ही उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं 2,34,000 करोड रुपयाचं उद्योगपत्याचं, आत्ताच तुम्ही, ठीक आहे, अदानीचं 65,000 करोडचं कर्ज 16,000 करोडमध्ये सेटलमेंट केलं. तुम्ही मुक्या अन्या आणि अदानीचे पंतप्रधान आहे का या देशातल्या लोकांना तुम्हाला मतदान करून पंतप्रधान केलं? तर तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी 1 लाख करोडच्या जवळपास असन, तुम्ही 2,34,000 करोड उद्योगपत्याचं कर्ज माफ करू शकता, पण तुम्हाला 1 लाख करोड शेतकऱ्याचं कर्ज माफ करासाठी पैसे नाही आहे. याचा जबाब तुम्ही आम्हाला आमच्या वर्धेच्या सभेत द्यान का? असे अनेक मुद्दे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर, ठीक आहे, आमच्या देशात, ठीक आहे, अग्निवीर योजनेत अनेक गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्याचे मुलं लागते, त्याले तुम्ही 19व्या वर्षी घेणार आहे आणि लग्नाच्या वयात 24व्या वर्षी रिटायरमेंट करणार आहे. त्या अग्निवीर योजना तुम्ही मागं घ्यान का? अशी घोषणा तुम्ही या वर्धेच्या सभेत करान का? अशी आशा प्रत्येक बेरोजगार युवक जो 17 वर्षाच्या बॉन्डवर या देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर लढत होता, ठीक आहे.
त्याच्या आतमधली आवाज सांगते का आमची नोकरी मोदी साहेबांनी हिसकून घेतली. आणि का शिकन हो तो 6 महिन्यात बंदूक, आणि का शिकन तो प्लॅन, आणि उद्या देशावर हमला झाला ते पोरं ज्याने अनुभवच नाही युद्धाचा, ठीक आहे, ते कसं देशाचं संरक्षण करण, हा माझा मुद्दा आहे. याच्यावर तुम्ही बोलान का वर्धेच्या सभेत? का तुम्ही नुसते पुन्हा नेहरू, राहुल गांधी, लीडर ऑफ अपोजिशन, मग त्यानं का म्हणलं, ममता बॅनर्जीनं का म्हणलं? आम्हाला साहेब असे निव्वळ फोकणाऱ्यापंथी भाषणं ऐकायचे नाही. आम्हाला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. हे उत्तर तुम्ही या वर्धेच्या सभेतून द्यावं, कारण वर्धा जिल्हा हा, ठीक आहे, जे या देशात भारत छोडो आंदोलनाची क्रांती झाली होती, ते क्रांतीची भूमी म्हणजे वर्धा आहे. आणि तुम्ही गांधी जिल्ह्यात येत आहे, याचं भान ठेवा आणि भान ठेवून आम्हाला आमच्या गोरगरिबाच्या प्रश्नाले न्याय द्या. आमचा माल हमीभावात गेला पाहिजे. तुम्ही ऐन वेळेवर सोयाबीनची आयात करू नका का जेणेकरून आमच्या सोयाबीनचे भाव पडन. ऐन वेळेवर कापसाच्या गठाने बोलू नका. आमच्या गोरगरिबाले 10,000 रुपये तरी कापसाचा भाव भेटू द्या. आमच्या शेतकरी मायबापाले 6-7 हजार रुपये कमीत कमी सोयाबीनचा भाव भेटू द्या हो. ठीक आहे, एवढीच प्रार्थना मी तुम्हाला करतो. तूर आमची 8, 9, 10 हजारानं जात असेल तर जाऊ द्या. नका तुरीची डाळ आयात करू, नका सोयाबीनची ढेप आयात करू. एवढीच प्रार्थना मोदी साहेब तुम्हाला करतो. ठीक आहे, आणि इथं तरी चांगले बोलान वर्धेत येऊन, एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.